जत तालुका संख येथील बिरादार वस्ती कन्नड जिल्हा परिषद शाळा संख येथे निवृत्त शिक्षक न देता कायमस्वरूपी शिक्षक द्या या मागणीसाठी पालकांनी अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे यांना निवेदनाद्वारे मागणी केली. तसेच शाळेतील मुख्याध्यापिका यांनाही लेखी निवेदन दिले आहे. अधिक माहिती अशी, जत तालुक्यातील अनेक ठिकाणी कन्नड शाळेत निवृत्त झालेले शिक्षक भरती करण्यात आले. त्याप्रमाणे संख येथील बिरादर वस्ती कन्नड जिल्हा परिषद शाळा संख येथील शाळेत गेल्या दोन महिन्यापासून शिक्षकांची कमी असल्यामुळे मुलांच्या शिक्षणावर परिणाम होत आहे. शासनाने निवृत्त झालेले शिक्षक भरती करून निवड केली असल्यामुळे बिरादार वस्ती शाळामध्ये शिक्षण घेत असलेले विद्यार्थी, पालकवर्ग यांनी शासन निर्णयाला विरोध केला असल्याचे सांगत शाळेतील पटसंख्या कमी होत असल्याचे मत व्यक्त करत संख येथील अपर तहसीलदार व मुख्याध्यापक यांना निवेदन देऊन निषेध व्यक्त केला आहे. या शासनाने याची दखल घ्यावी अशी विनंती केली. या निवेदनात पालकांची सही असल्याने पालकवर्ग यशवंत विठ्ठल बिरादार, सिद्धराय यसन्ना बालगाव, रवी अप्पासो बिरादार, किरण गौडेश बिरादार, रवी बसगोंड बिरादार, सिद्धगोंडा मल्लिकार्जुन बिरादार, सिद्धलिंगप्पा सोन्याळ यांनी निवेदनावर सही केला आहे.
ನಮ್ಮ ಬಿರಾದಾರ್ ಶಾಲೆಯ ರಿಟೈರ್ಮೆಂಟ್ ಶಿಕ್ಷಕರು ತುಂಬಿದ್ರು. ಆದ್ರೂ ನಮ್ಮ ಹುಡುಗರು ಅವ್ರು ಕಲಿಸ್ಲಾಕ ಬರಂಗಿಲ್ಲ.
ಬರಂಗಿಲ್ಲ.
ಇಲ್ಲಿ ಬಂದರು ಅವ್ರಿಗೆ ಹೊಸ ನಾಲೆಜ್ ಅನ್ನೋದು ಬರಂಗಿಲ್ಲ. ಅವ್ರಿಗೆ ಹೊಸ ನಾಲೆಜನ್ನು ಈಗಿನ ಹುಡುಗರಿಗೆ ಹೊಸ ನಾಲೆಜ್ ಹೇಳಿದ್ರೆ ಮುಂದೆ ನಾಲ್ಕು ಹುಡುಗರು ಕಲಿತಾವ. ಬರೀ ಅವ್ರಿಗೆ ಬರೋದು ಹಳಿ ಶಿಕ್ಷಕರಿಗೆ I A B C D ಅಟ್ಟೆ, ಕಂಪ್ಯೂಟರ್ ನಾಲೆಜ್ ಅವ್ರಿಗೆ ಒಟ್ಟೆ ಇಲ್ಲ. ಹೊಸ ಹುಡುಗರಿಗೆ ತುಂಬಿದ್ರೆ ಹೊಸ ನಾಲೆಜ್ ಏನಾರ ಬರ್ತಾವ ಹುಡುಗರಿಗೆ. ಅದನ್ನ ಬಿಟ್ಟು ನೀವು ಬರೀ ಹಳಿ ಶಿಕ್ಷಕರು ತುಂಬಿದ್ರೆ ಹಳಿ ನಾಲೆಜ್ ಇರ್ತವೆ. ಹಳಿ ಹುಡುಗರು ಇಲ್ಲೇ ಕುಂಡ್ರು, ಹಳ್ಳಿ ಹುಡುಗರು ಹಳೇ ಕುಂಡ್ರು, ಮುಂದೆ ಸಿಟಿ ಲೆವೆಲ್ಗೆ ಹೋಗಲ್ಲ ಹುಡುಗರು. ಸಾಲಿದು ಪೈಲ ನಲ್ ಮೂವತ್ತೈದರಿಂದ ನಲ್ವತ್ತಿತ್ತು, ಈಗ ಹೊಳ್ಳಿ ಇಪ್ಪತ್ತು ಇಪ್ಪತ್ತೆರಡಕ್ಕೆ ಬಂದದ. ಈಗಿನ ನಮ್ಮ ಹುಡುಗರೆಲ್ಲ ಹಂಗೆ ಬರೋರ್ಗೆ ಹೊಂಟಾವು, ಕಾನ್ವೆಂಟ್ಗೆ ಹೋಗ್ತಾವು, ಮತ್ತು ಇಲ್ಯಾಕೆ ಬರೋದು?
ಹೊರಗೆ ಹೊಂಟಾವ. ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಪರ್ಮನೆಂಟ್ ಶಿಕ್ಷಕ ಬೇಕು.
ಅದಕ್ಕೆ ನಮಗೆ ಪರ್ಮನೆಂಟ್ ಚಲೋ ಶಿಕ್ಷಕ ಕೊಟ್ಟಿದ್ರೆ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಹುಡುಗರು ಕಳಿಸ್ತಾರೆ, ಇಲ್ಲಿಕ್ರೆ ಯಾರೂ ಕಳ್ಸಂಗಿಲ್ಲ ಇಲ್ಲಿ.
नमस्कार.
ಹೇ.
कन्नड जिल्हा परिषद शाळेचा मी एक पालक म्हणून या नात्यानं बोलतो की या शाळेमध्ये जे शिक्षकांची आज भरती केली आहे ते रिटायरमेंट शिक्षक असून त्या शिक्षकांना आम्हाला कर्म परमनंट शिक्षक हवा आहे. ते रिटायर झालेले शिक्षक आमच्या शाळेत नको आहेत. आणि दुसरा विषय म्हणजे कसा आहे की रिटायर झालेले शिक्षक देतात आणि दुसऱ्यांना दहा हजार पगार देऊन दुसरी मुलं शाळेत शिकवायला ठेवते ते आणि त्यांची ती बुद्धी चालत नाही, त्या पद्धतीने आमच्या शिक्षक चालत नाही. ती मागणी आहे.
ಪರ್ಮನೆಂಟ್ ಶಿಕ್ಷಕ.
आता जो रिटायर झालेला शिक्षक फेरशी आमच्या या शाळेत देऊन मुलांचे पूर्ण भविष्य वाटोळं करण्यात आलेलं आहे. मुलांची आमच्या शाळेची संख्या तीस ते पस्तीस असून आज या शिक्षकांच्या पायात बावीसवर आल्या. त्यामुळे आम्हाला ही शिक्षक रिटायर झालेले शिक्षक नको आहेत आणि आम्हाला परमनंट शिक्षक पाहिजे.